Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Hingoli Lok Sabha मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेनं 5,33,392 मतं घेते हेमंत पाटील हे विजयी झाले होते. तर काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांना 3,06,928 मतं मिळाली होती. त्यांचा पराभव झाला होता. हेमंत पाटील आधी उद्धव ठाकरे गटामध्ये होते. शिवसेना पक्ष फुटीनंतर हेमंत पाटील हे शिंदे गटामध्ये सहभागी झाले.
Hingoli Lok Sabha मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे ठाकरे गटाने याच Hingoli लोकसभेवर दावा करत महाविकास आघाडीकडून Hingoli लोकसभेसाठी ठाकरे गट शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली, तर महायुतीकडून शिंदे गटातील शिवसेनेचे हेमंत पाटील यांना दुसऱ्यांदा Hingoli लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. परंतु हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली असल्याने महायुतीतील भाजपाकडून हेमंत पाटील यांना मोठा विरोध केला जात असून Hingoli शहरात 2 दिवसांपूर्वी भाजपा पदाधिकारी यांच्या बैठकीत हेमंत पाटील यांच्या विरोधात घोषणाबाजी करत शिवसेनेने उमेदवार बदलावा, नाहीतर भाजपा धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयार असल्याचा इशारा भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी दिला असल्यामुळे यांच्या उमेदवारीला होत असलेला विरोध पाहता हेमंत पाटील यांची उमेदवारी बदलण्याचे संकेत मिळत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांवर दबाव टाकण्यासाठी हेमंत पाटील यांच्या समर्थकांचा, शिवसैनिकांचा 300 गाड्यांचा ताफा मुंबईकडे रवाना झाला आहे. मुंबई या ठिकाणी जाऊन शिवसैनिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हेमंत पाटील यांची उमेदवारी कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. NTV news Marathi, Hingoli.